नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर मस्त पाऊस पडतोय आणि चहाची गरज आहे, पण चाय काही नाही.
पण आधी काय करतो माहिती का?
हा.
आधी पावसात भिज ना.
हो ना, हे काय भिजूनच आले मी येताना, सगळे भिजले.
अरे अजून एकदा जाय ना.
हा.
अजून एकदा जाय.
काय अजून एकदा जाऊ?
मग.
तुमचं तर काही पण चालतंय बघा.
<laughs>
ऑफिसला येता येता मी एवढी ओली झाली, बाईकवर आले ना, स्कूटीवर, आणि बाळ मागं लागलं होतं.
मग मी किती भिजलो असेल?
दादा दादा बोलला, आई तू रोज रोज मला कशाला फसवते? आ, मी झोपेतून उठलो की मी बघतोय की आई गायब आहे. म्हटलं, अरे बाबा ना, आईला काम केल्याशिवाय होईल का दादा? जावं लागतं.
मग आता करावं लागेल ना बाबा आपल्याला.
आ इकडे भाडं तरी रूम खाली झाले दोन तीन, पावसाचे ते रूम भरावं लागल. आणि पूर्ण ओली झाली बघा मी, किती ओली झाली ते. हे इकडं अख्खी ओली झाली मी.
हा ना.
आता सुकत बसते थोडीशी. आणि आई ग, बाळाला हे केलंय. लवकर जाऊ घरी, अजून चहा पिऊ वाटतोय. घरी पिऊन आली पण जाम ओली झाली खरंच.
मग घरी गेल्यावर पिऊन चहा आता.
अ?
घरी गेल्यावर.
घरी गेला किती वेळ चहा पिऊ बाबा?
हा. तुला एक काम सांगतो मी, करशील का तेवढं?
तुमचं काय काम आहे आता?
तू बनवशील का एवढं सांगतो मी फक्त.
अरे कहना क्या चाहते हो?
काय तुमचं आता डोक्याला टेन्शन असेल माझ्या काही ना काही. काय मग सांगा.
मग आज रविवार आहे, काहीतरी चमचमीत खावा.
हा रविवार, हा रविवार. चमचमीत.
हा.
पण असं काय गोंधळ नका देऊ बाबा मला. काय मटन?
गोंधळ गोंधळ नाही सांग.
मटन?
नाही, मटण नाही.
चिकन?
चिकन पण नाही.
गावठी कोंबडा?
नाही, ते पण नाही.
मग मच्छी?
<laughs> ते पण नाही.
अरे देवा देवा, काय मग?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आपल्याला वजडी आण, वजडी.
देवा देवा देवा, ते आपल्याला नाही धुता येत, नाही ते साफ करता येत, ते तुम्हालाच करावं लागेल सगळं मग.
मग साफ करून देतो ना तुला.
साफ करून शिजवून मग मी बस तडका मसाला गिसाला काढून तडका करत देईन. आणि मग काय बाजरीच्या का ज्वारीच्या भाकरी?
बाजरीची भाकरी. अगं लय भारी लागते बाजरीची भाकरीमध्ये.
लय कंटाळा बाई, लय कंटाळा, लय कंटाळा. किट्टू म्हणते लय वास येतो आई, एकदा आणली होती तुम्ही.
त्याचा वास नाही येणार. <laughs>
<laughs> तुम्ही एकदा आणले होते, आई लय वास येतो, कसलं मत नाही, काय मत नाही असं बोलत होता.
हा, तर जेवलाच नाही ना.
हा, जेवलंच नाही माझं बाळ. मग बाळाला काय फिश आणा मग.
त्याला फिश घेऊन येतो.
हा, बाळासाठी फिश आणा, कारण की बाळ खाणार नाही.
हा.
तुम्ही खा आणि मला वजडी नको बाबा. रात्रीच्या काय
अगं लय भारी होती, कांदा लिंबू टाकून इतकी भारी लागते ना.
ओलं नारळ आणा मग त्याला.
खोबरं.
ओलं नारळ आणा ना, खोबरं नको. ओलं नारळ आणा, मस्त होतंय.
हा चालेल, मग ठीक आहे ते आणतो.
मग जाऊ, मसाला काढावा लागल भाकर.
मग नारळच घेतो ना.
हा नारळच घ्या एक.
कोणतं? प्यायचं नारळ आणि तेच खोबरं निघत वल्ल, ते टाकायचं त्यात मग.
अच्छा, ते लयच बारीक होतं जास्त.
मग बारीकच झालं पाहिजे ना.
बघा इथं काय आहे माहिती आहे का, फॅन बंद केला का इथं आवाज येत नाही. तुम्हाला माहिती आहे, लय भरभर भरभर हवा आहे. आणि मग हे केली तुम्ही इंस्टाग्रामवर जाऊन बघा, पप्पांना मी लय भारी रील काढली.
एक रील काढली हा ते.
लय भारी, लय भारी टेरेसवर जाऊन. हा नाही, मग आमचा मोबाईल कोणी पकडला होता माहिती तुम्हाला? किट्टू दादाने.
<laughs> त्याला त्याला पकडता येतं का?
किट्टू दादाने लय भारी मोबाईल पकडलाय. तर माझ्या अहो पायरीवर उभा राहिला तिथं टेरेसच्या, मस्त एवढ्या अशा टेरेसच्या पायऱ्या नसतात का वरती, ते टाकीवर चढायच्या, त्याच्या खाली असा इथं उभा राहिला आणि बोलला, आई मी पहिली पप्पाने पकडला होता मोबाईल, असं झालं तर मी रील काढत होते.
त्याला वर त्या पायऱ्यावर उभं केलं. वरती टाकीवर चढायच्या.
तर बोलला, नाही पप्पा, बाबा तुम्ही पण जा, आई बरोबर रील काढाय.
<laughs>
म्हटलं अरे कॅमेरा कोण पकडल, ते स्टँड बी नाही लावायला पावसात कशाला. बोलतोय मी पकडतो. आणि त्यानं भर रील पकडली.
हा लय भारी.
तुम्ही खरंच इंस्टाग्रामवर जा माझ्या आयडीवर, तुम्हाला माहिती आहे माझी आयडी अनिता खरात.
हा.
आणि काढली पप्पा बरोबर माझी. मी मस्त पाऊस बघत होते तेव्हाच मी ओली झाली आणि येताना पण झाली.
हा,
तर जायला लावते आता पप्पाला मी मस्तपैकी वजडी आणायला. पप्पा वजडी आणते आणि बनवते मी भाकरी भाजी.
चला ठीक आहे मग. हा, मी येतो लगेच घेऊन आणि लगेच बनवू.
हा हा, मग काय तर चला.
Few moments later.
तर चला, आली मी घरी आणि मस्तपैकी लवकर पप्पाला येऊस तर पप्पाला काय
अरे काय सगळं नाराज केलं मला तू.
वजडीच भेटली नाही पप्पाला.
तुझीच नजर लागली माहिती का?
हा, माझी नजर लागली तुम्हाला.
मग नजर नाही लागली तर काय झालं?
मग असं थोडे वेड्यासारखं मटण भेटलं, मस्तपैकी मटण आणलं, कारण की जाऊ द्या ना,
मटण मग काय करायचं नसल्यावर मग आता त्याला नाही ना.
उशीर झाला, पाऊस चालू होता.
अरे तुम्हाला जर लवकर पाठवलं असतं तर लवकर नसतं आणलं का?
मी एकटीच बसते तिथून, तुम्हाला पाठवते, कंटाळा येतो ना मला पण.
मग तुला घ्यायला येणार नव्हतो काय मी?
हा, पण मग मला वैताग येतो ना.
तू लय कटकट लागली बरं का खरं.
म्हणजे एवढ्या वजडीसाठी तुम्हाला एवढी कटकट लागली लगे माझी.
अगं पण जे मनात असलं ते झालं पाहिजे.
मग मला तर चार दुकानात दुसरी हिंडायची होती तुम्ही फिरायची.
चार नाही पार सगळीकडे जाऊन आलं ते नाही मिळत टायमावर.
अच्छा,
ते 4 वाजता गेलो असतं ते बरं झालं असतं.
4 वाजता पावसात मी जाताना पण भिजले, येताना पण भिजली.
तेव्हा पाऊस नव्हता.
बघा, येताना पण भिजली, तरी मी साडी नाही बदलली. फक्त पहिलं भाकरी करा. बघा, तुमच्यासाठी भाकरी केल्या बघा.
मग भाकरी करावं लागत मग.
हा, आता त्याच्यात भांडणं काढता नाही
भांडण नाही पण ते हे नाही भेटलं तुझ्यामुळेच झालं ते.
भाकरी. आता बघा, भाकरी केल्या मस्तपैकी येऊन लगेच राग राग.
अरे बापरे, तीनच भाकरी केल्या. तीन भाकरी करीत असत्या कधी?
भात टाकला ना, मग बस झालं ना तिघाला ती.
अरे तीन करीत असत्या काय? पार नातू पतोडच झाली पण तुला अक्कल येईना अजून.
हे काय भात? अरे देवा, म्हणजे काय आता केलं कंटाळा, मला नव्हतं ध्यानात राहिलं.
मग बरोबर ना? तीन भाकरी कधी करू नाही.
हा, एवढा भात केला, बस झालं तिघाला तीन.
अरे भात काय असो एखादा चांदकं टाकावं लागतं का परत वरून म्हणते मग भांडतो माणूस, भांडतो माणूस.
चांदकं टाकावं पण आता मला कुठं आठवण आहे तुमची आहे.
आठवण कसं तीन भाकरी कधीच करायच्या नाही.
हा, केल्या तीन भाकरी, चपात्या पण होत्या, कंटाळा आलता दुसरी थापायची.
मग थोडं चांदके करायचे नाही, दोनच करायचे होते ना.
हा ना,
मग चपात्या होत्या तर
दोन परत तुम्हाला दोन नसत्या पुरल्या तर
मग तीन करायचे असतं का मग? आता किती वेळा सांगायचं तुम्हाला?
मग दोन नसत्या. मी तर थोडं हलकंच खाणार आहे, भात भाजी बस, कारण की माझी इच्छा पण नाही आज काही. लय भिजली, दोन वेळेस भिजली, जाताना भिजली.
आता मी तर दिवसभर भिजतोय, मग त्याचं काय करायचं?
तुम्ही बॉडी बिल्डर, मी ही झाली.
<coughs> मला ठसका आला भाऊ.
मला कधी नव्हता लागला ठसका,
अरे ते मसाल्याचा ठसका आला ना.
मला कधी नव्हता लागला ठसका तुम्हाला, रोजही ठसका आहे.
हा रोज ठसका.
टाकला मस्तपैकी मी बघा. आणि आता भारी मटण बनवते. दादा झोपलाय माझा किकू दादा, म्हणून तुम्हाला काय किकू दादा.
तो झोपला ना, मी त्याला आल्या आल्या पाहिलं, म्हणलं कुठे येऊ, तो झोपला.
हा, झोपला दादा. आणि खूप उशीर झाला मला, 8 वाजले. पप्पा गेले पहिल्यांदा भाजी घेऊन आले, <coughs> फॅन लावलाय कारण की ठसका जास्त लागला त्याच्यामुळे.
हा ना.
पप्पा गेले पहिल्या भाजी घेऊन आले मस्तपैकी आणि हे केलं.
मग याच्यावर दाखवावं लागेल आता, पुढच्या रविवारीच आणावं लागेल.
मला बोलले पुढच्या रविवारी नक्की तुम्हाला वजडीचा मी ब्लॉग बनवून दाखवते.
हा, <laughs> मग आता काय करते?
आणि तुम्ही पुढच्या रविवारी आणा, नाही तर शुक्रवारी आणा, पण मी शुक्रवारी आणा, टेन्शन घेऊ नका.
शुक्रवारी शुक्रवारी.
पण काय
जो वार लवकर येईल ना त्या वारी आणू आपण. <laughs> शुक्रवार.
लवकर वार कोण येणार आहे उद्या? आज रविवार, उद्या सोमवार,
आता शुक्रवार येतो, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार.
शुक्रवार. हां, मग जो येईल तेव्हा घ्या तुम्ही. बुधवारी घ्या ना, मग बुधवारी आणा, देईन बनवून. एवढं काय टेन्शन घेऊ नका.
अगं पण ते खायला लय दिवस झाले खाल्लं नाही ना.
पण लय दिवस झालं, लय दिवस झालं, हे काय नाटक आहे तुमचं आलं? भिजली मी पूर्ण.
तर तुला जर लवकर पाठवलं असतं तर मी आज घेऊन आलो असतो ते.
अय्या, एवढं टेन्शन तुम्हाला लगे असं बाळाला.
टेन्शन म्हणजे खाण्याचं मन होतं.
मन तुमचं रोजच मन आहे ना हो, काही पण खायचं असं नाही ना एकही दिवस की मन नाही म्हणून.
मग कायसाठी कमवतो आपण? खायसाठी नाही तर कायसाठी?
हा, ते पण आहे. बघा, एवढं मटण बस झालं.
आता याच्यावर आहे ना कोथिंबीर आणि ते कापून टाक.
हा, वरून टाकते मस्त पाहिजे. थोडं फॅन बंद करा, आवाजच येत नाही मग फॅन. म्हटलं दादा कधी उठतोय, कसं काय गेला दादा, कधी उठतोय काय माहिती बाई.
ठसका गेला आता, ठसका गेला. उठन तू, उठन ना.
हा, लवकर उठला तर बरं आहे. सकाळची भाजी, सकाळची भाजी काय बनवलं होतं काय माहिती बाई, मला ध्यानात राहिलं नाही. एक वाटी पाणी टाकलं.
कांद्याची पात
हा, खूप पसारा झाला. मस्त चटणी वाटून ठेवलेली.
शेंगदाण्याची ना, ते आता ना खायची शेंगदाण्याची याच्यावर नाही खाती ते, सकाळी खायची.
हा, मग सकाळी खायची जवसाची वाटण उद्या पाट्यावर वाटून, मस्त पाट्यावर.
हा, आता नाही खायची. हा, जवसाची बनव मस्त.
हा? आपल्या पाट्यावर, हा, जवसाची वाटण.
जवस आहे ना.
हे की मटण बघा किती भारी झाले.
आता उकळायचं राहिलं ते, त्याच्यावर कोथिंबीर कापून टाक.
उकळू द्या ना. हा, टाकते ना, त्याचं नका टेन्शन घेऊ.
म्हणजे आणखीन सुगंध चांगला येतो.
हा ना, मग अशी आणली ना आपण कोथिंबीर.
हा, फ्रीजमध्ये पाय.
म्हटलं मग अशी आणली ना, वाटायला घेतली, त्याचं काही नाही. तुम्ही आपल्या दारावर आली होती ना तिकडं ऑफिस.
वाटायला नाही घेतली चालन, पण ते वरून टाकायची.
लवकर काही दिसत नाही ना, काय करायचं.
हा ना.
हा, एवढं धाक धाक धाका धाका धाकात आलो आणि बनवलं पटापटा येऊन. धाकच लय झाला ना
अगं धाक म्हणजे मग धाक पाहिजे ना का नुसतंच <coughs> मनासारखं चालायचं का काय?
मनासारखं असं थोडे. भाजी भाकरीचा धाक. मला वाटलं होतं मस्त डाळ भात करावा आणि सुक्कं मटण बनवा, पण मग तुम्ही लय भांडण काढलं असतं. बोलला असतात बाप बापरे, मटणाचा नाश केला ह्या बाईनं, डाळ भात केला आणि भाकरी भाजी नाही केली, असं झालं असतं.
बापरे, मग भांडण मी आणतो कायसाठी? तू पुढच्या टायमाला ना तर तो तो बनवून खाजा मग.
का
मग तुला ते सुकच पाहिजे म्हणलं. मला जे पातळ आवडतं ते बाजरी भाकरी संग मग बरं वाटतं.
सुक्या नाही व, एक दिवस सुक, एक दिवस असं, असं काय नाही ना की रात्रीचं हलकं खायचं मस्तपैकी.
मटणाचं जेवण आहे ना रात्रीचंच बरं वाटतं.
तुम्हाला कुठलं पण बरंच वाटेल, रात्रीचं पण आणि दिवसा पण.
दिवसा चटणी भाकर खावा.
अच्छा.
हा, पण रात्रीचं जेवण मस्त जेवण करा.
रात्रीचं उलट मटण मच्छी खाऊ नाही, चिकन बी खाऊ नाही.
नाही, मला ते उलट आहे मला.
घामाघाम झाले मी पूर्ण. तर चला आता मी जाते मस्तपैकी. आता तुम्हाला बघितलं आमचं आजचं जेवण, भात, चिकन, हे मटण. आणि दादा झोपलेला आहे म्हणून काय दादा आज काय ब्लॉगमध्ये नाही माझ्या दादाला.
तो झोपलाय आज. <laughs> नाही तर तो.
हा, चला तर नंतर भेटू आपण. चला मी आता साडी बदलते. मटण झालंय बघा, एवढा भारी मटण, मस्त चमचमीत, बाजरीच्या भाकरी.
थांब थांब थांब. हां.
पाऊस पडतोय बाहेर एकदम भारी. आणि आता जेवतो कांदा काकडी वगैरे.
हा. <laughs>
चला अजून बाळ उठलं नाही.
कांदा काकडी, कांदा लिंबू.
मस्त पैकी चला.
आता मस्त जेवण करायचंय सगळ्यांना.
चला आता बाळ उठायचंय थोडंसं बाळाला.
आणि तुम्ही पण जेवा.
हां चला बाळाला काकडी कापते तोपर्यंत.
चला बाय.